सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनी सावे गावचे सुपुत्र, सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त, सेक्युलर मुव्हमेंट महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष व सुभव करिअर अकॅडमीचे संस्थापक माननीय भरत कृष्णा शेळके यांच्या हस्ते सावे ग्रामपंचायत, सावे माध्यमिक विद्यालय सावे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सावे इथं ध्वजारोहण झाले. यावेळी सावे ग्रामपंचायतचे सरपंच माननीय शिवाजी वाघमोडे यांच्यासह उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामसेवक व गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक तसेच सुभव करिअर अकॅडमीचे सर्व विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी सावेगावचे सुपुत्र माननीय भरत शेळके यांनी सर्व विद्यार्थ्यांना व तरुणांना मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी देशप्रेम आणि आदर्श नागरिक कसं बनायचं व त्यातून देशसेवा कशी घडेल हे त्यांनी त्या माध्यमातून सांगितले. हे ऐकून विद्यार्थ्यांमध्ये एक वेगळी ऊर्जा निर्माण झाली. विशेष म्हणजे कडकडीत आवाजामध्ये महाराष्ट्र सुरक्षा बलाच्या जवानाने परेड परेड मार्च केली आणि त्यामध्ये माननीय भरत शेळके साहेबांनाही प्रजासत्ताक झेंडावंदन वेळी महाराष्ट्र सुरक्षा बल व सुभव करिअर अकॅडमीच्या जवानांकडून सलामी घेताना त्यांच्याच गावामध्ये पोलीस अधिकाऱ्यांच्या गणवेशामध्ये प्रथमच पाहिल्यामुळं सबंध गाव आणि परिसरामध्ये स्फूर्तिदायक वातावरण निर्माण झाले. सावेगावच्या इतिहासात प्रथमच असा प्रजासत्ताक दिनाचा सोहळा पाहावयास मिळाला, अशी सांगोला तालुक्यातील जनमानसात चर्चा सुरू आहे.